स्वामी ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या गणपती उत्सवामध्ये आपल्याला गौरीचं आगमन करायचं आहे आणि गौरीच्या आगमनामध्ये आपल्याला महालक्ष्मीची स्थापना करायची हे सगळ्यांना माहिती आहे. तर 3 दिवस आपण गौरी आगमन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन हे तिन्ही दिवस आपल्या घरी खूप उत्साह असतो. खूप चांगल्यारीत्या आपण पूजन, त्याचबरोबर विविध पद्धतीने आपण नैवेद्य करत असतो. ज्याच्या त्याच्या घरातल्या परंपरेनुसार त्याचं पूजन वेगळ्या पद्धतीने असतं, त्यातल्या खानपानातल्या ज्या गोष्टी असतात, नैवेद्यातल्या ज्या गोष्टी असतात त्या वेगळ्या वेगळ्या असतात. या सगळ्यामध्ये आपण इतकं अडकलेलो असतो ना की गौरीच्या पूजनापेक्षा त्याचं टेन्शनच आपल्याला खूप आलेलं असतं. पण अशा वेळेस आपण जर का माता लक्ष्मीनी सांगितलेली सेवा जी अगदी श्रद्धेने केली ना, तर महालक्ष्मी आपल्याला कोणत्याही रूपात किंवा कोणत्याही पद्धतीने, कोणत्याही याने खूप छान असे अनुभव देत असते. बघा आता येत्या 3 दिवसामध्ये माझ्याकडे सुद्धा गौरी आहे, गणपती बसणारच आहेत आणि त्याचबरोबर गौरीचं आगमनसुद्धा होणार आहे. मग गौरीचं आगमन, पूजन, त्याचबरोबर विसर्जन आणि आमच्याकडे तिन्ही दिवसाला वेगळे वेगळे नैवेद्य असतात, मग ते करणं, अशा पद्धतीने ना जितकं मन लावून आणि साध्या सोप्या पद्धतीने करता येईल ना तेवढं करतो. आता गौरी पूजनाच्या दिवशी जे आहे तर बऱ्याच ठिकाणी 16 भाज्या, 108 भाज्या असं असतं. आमच्याकडे 5 भाज्या असतात. तर अशा पद्धतीने सगळ्यांकडे वेगळं वेगळं हे असतं. आता एवढ्या सगळ्यात ह्या 3 दिवसामध्ये आपल्याला विशेष अशी काय सेवा करायची आहे, तर मी तुम्हाला सांगते, धनलक्ष्मी कुंचम सेवा करायची आहे. 100% खूप महत्त्वाची आहे, कारण गौरी पूजनाच्या वेळेस, गौरी आगमनाच्या वेळेस धनलक्ष्मी कुंचम सेवा ही नक्कीच करायची आहे. कारण आता तुम्ही परवाच बघितलं, जेव्हा मी माझ्याकडे कुंचम सेवा केली त्याच्या आधीचा माझा अनुभव आहे तो मी एका व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगितला, पण त्याच्यावर डिटेल व्हिडिओ करता आला नाही, म्हणून मग आजचा हा व्हिडिओ. आणि ही सेवा केल्याने ना खूप ताईंचे अनुभव आज बघा मी शॉर्ट्समध्ये टाकलेले आहेत. खूप ताईंचे सुंदर सुंदर अनुभव आहे. बऱ्याच जणांचे पैसे परत मिळाले, घर झालंय, जागा झाली आहे. खूप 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 सुंदर. मी पण आज माझा अनुभव पहिला सांगणार आहे जो माझ्याबरोबर घडला आहे आणि खूप सुंदर असा अनुभव जो आहे तो मागच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगितला, पण थोडा एक्सप्लेन करून व्यवस्थित जो आहे तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, आपली इच्छा, आपली उपासना आणि आपली सेवा जर ही मनापासून असेल ना, तर आपल्याला महालक्ष्मी आई नक्कीच कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला दर्शन देते किंवा कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याशी संवाद साधते किंवा कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला काहीतरी संकेत देते. हे खूप गरजेचं असतं. तर का, तर आपली सेवा ही महालक्ष्मीला अर्पण होत आहे, म्हणजे तिच्या चरणी आपली सेवा अर्पण होत आहे हे सांगणं गरजेचं, म्हणजे हे कळणं गरजेचं असतं. आता ही जी धनलक्ष्मी कुंचम सेवा आहे, मी तुम्हाला वारंवार सांगत असते की असं करा, तसं करा, हे करा, या दिवशी नक्की करा. आता मी तुम्हाला हेही सांगेल की या गणपती गौरीमध्ये ज्यांना ज्यांना ही सेवा गौरीच्या वेळेस करायची आहे, गौरीच्या पूजनाच्या वेळेस करायची आहे आणि ज्यांच्याकडे अगदी गौरी नाहीत त्यांना गणपतीच्या समोर सुद्धा करू शकता. म्हणजे गणपती लक्ष्मीचं पूजन होतं, गणेश लक्ष्मीचं पूजन होतं, म्हणून नक्की करायची आहे. पहिल्या दिवशी करायची आणि 10व्या दिवशी विसर्जन करायचं, अशा पद्धतीने पण करू शकता. आता मी माझा अनुभव तुम्हाला सांगते, जास्ती मोठा व्हिडिओ करणार नाही, पण अनुभव मी खूप थोडक्यात सांगते. बघा काय आहे ना, रोज मी ऑफिसला येते, एक जवळपास 10:30-11ला येते. कधी कधी समजा बाहेर वास्तू व्हिजिट असेल, कोणाचं काही घरी जाऊन काही बघायचं असेल, काही असतात ना गोष्टी, तेव्हा मी जात असते. आणि जेव्हा ऑफिसला येते ना, तेव्हा मी माझ्या टेबलला बसत असते आणि आजूबाजूला ज्या गोष्टी असतात ना, ते रेग्युलर जसं असतात तशा त्या असतात. आणि माझी एक प्लेट असते, त्या त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं बघा, त्यामध्ये सगळे पूजेचं जे मी तुम्हाला ह्याच्याबद्दल सांगत असते की काय काय साहित्य आहे, काय काय नाही, ते सगळं मी तुम्हाला दाखवत असते. एकदा काय झालं, म्हणजे त्या दिवशी काय झालं की मी आले आणि इकडे स्वामींना फुलं वाहण्यासाठी, महालक्ष्मीला फुलं वाहण्यासाठी, हार वाहण्यासाठी काय होतं ना, आमचे जे फुलवाले काका आहेत ते दर 2-2 दिवसांनी फुलं घेऊन येतात, 2-3 दिवसांनी फुलं घेऊन येतात. म्हणजे मी त्यांना सांगत असते. पण शक्यतो कसं आहे ना की ते कलश वगैरे मांडण्यासाठी मी पानं वापरत नाही किंवा काय, कारण कसं ते सुकून जातात. पण हार आणि फुलं हे असतातच. तर शक्यतो हार फुलंमध्ये झेंडूची फुलं, इतर फुलं, गुलाब या गोष्टी असतात. आणि बेलची गरज पडत नाही. आता सोमवार होऊन गेले पण बेलची गरज पडत नाही. आता 1-2 बेल मी माझ्या घरून घेऊन आले होते, स्वामींना वाहिले. तर अशा पद्धतीने आहे ना बेल वगैरे होता. पण कधीच मी इकडे तुळस मागवली नाही आणि माझ्या ऑफिसमध्ये तुळस नाहीच आहे. म्हणजे जे झाड असतं तेही नाही आहे. माझ्याकडे कुबेराचं झाड आहे, परत बाकीचं आपलं पाम ट्री आहे, बाकीचं आहे, पण तुळस ही नाहीच आहे. तर मी जशी जशी इथे ऑफिसला येते आणि सेवा करते ना, मला एक वेगळीच ऊर्जा इथं मिळत असते. वेगळ्याच पद्धतीने मला इथे अनुभव येत असतात. पण त्याच्यातल्या त्यात मी तुम्हाला एक सांगते की त्या दिवशी मी आले आणि मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा, थंबनेलवर पण तुम्हाला जे आहे ते दिसेल की ज्या कुंचमबद्दल मी तुम्हाला दाखवत असते, सेवा दाखवत असते, करत असते, त्या कुंचमच्या मध्यभागी जे श्रीयंत्र आहे, जिथे महालक्ष्मीचा वास आहे, म्हणजे या कुंचममध्ये महालक्ष्मीचा वास आहे, त्याच्या मध्यस्थानी जिथे श्रीयंत्र आहे, आणि हे श्रीयंत्र असल्यामुळे हे कुंचम खरंच प्रभावी आहेत बरं का. ज्या ज्या ताईंनी आपल्याकडून घेतलेले सगळ्या ताईंना, म्हणजे अगदी हजारो ताईंना अनुभव येत आहेत आणि श्रीयंत्राचं पूजन केल्यामुळे अजून प्रभावी ती झालेली आहे. मी तुम्हाला सांगते, मी त्या दिवशी आले आणि खरंच मी हादरले किंवा मी असं म्हणू शकते की मी घाबरले की ह्या ठिकाणी कधीच मी तुळस आणली नाही, काहीच झालं नाही आणि अचानक या कुंचममध्ये तुळस आली कुठून? म्हणजे या पद्धतीमध्ये ह्याच्यामध्ये तुळस कुठून आली? तर तुळशीला काय नाव आहे? हरिप्रिया, बरोबर. आणि तुळस ही सुद्धा महालक्ष्मीचंच स्वरूप आहे, बरोबर. तुळस ही सुद्धा महालक्ष्मीचं स्वरूप आहे. सूक्ष्म स्वरूपात ती त्याच्यामध्ये वास करते आणि त्याचमुळे त्याला हरिप्रिया सुद्धा म्हणतात. आणि तुळसमध्ये जे मंजुळा असतात बघा, वरती बारीक बारीक ज्या मंजुळा लागलेल्या असतात, त्या मंजुळा या माझ्या श्रीयंत्राच्या यावर अगदी तिथे दोन काड्या अशा आडव्या पद्धतीने त्याच्यामध्ये होत्या की त्या तिथे अडकल्या होत्या. म्हणजे मी त्या व्हिडिओचा एक शॉर्ट पण इथे टाकेल की मी असं उलटं करते पण ते पडत नाही आहे. म्हणजे त्या श्रीयंत्रावर मंजुळा ह्या चिटकल्या होत्या किंवा त्या अडकल्या होत्या. पण मी माझ्या ऑफिसमधले म्हणजे माझे मिस्टर असतात, मुलं इथं जे स्टाफ आहे किंवा ज्या मावशी येतात सगळ्यांना विचारलं, पण त्या म्हटल्या मॅडम तुम्ही फुलं वाहतात किंवा तुम्ही करतात त्याच्याशिवाय आम्हाला त्यातलं काहीच माहिती नाही आणि आम्ही केलं पण नाही, तर आम्हाला खरंच त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही. आणि खरंच मला हे ऐकून इतकं आश्चर्य वाटलं की आपण जर का एखादी सेवा करतोय तर आता कधी कधी काय होतं ना की आपल्याला काही संकेत किंवा काही आपल्याबद्दल आपल्याला काही ज्या गोष्टी हव्या असतात, आपल्याला वाटतं की अरे मला प्रचिती येत नाही, मला अनुभव येत नाही. तर जेव्हा ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी किंवा अशा गोष्टी जेव्हा घडतात ना तेव्हा नक्कीच तुमच्या सेवेला फळ मिळालेलं आहे हे 100% त्याने कळतं. म्हणजे मला खरंच अजिबात हे समजत नव्हतं आणि अजूनही ते कोडं आहे माझ्यासाठी, ते अजूनही माझ्यासाठी कोडं आहे की महालक्ष्मी या श्रीयंत्रावर कशी काय विराजमान झाली. ती सूक्ष्म रूपात बरेच दिवस माझ्याच इथे टेबलवर होती, कारण ह्या कुंचममध्ये ते तेथंच तसंच होतं. परवा मी जेव्हा तुम्हाला सेवा करून दाखवली तेव्हा ह्याच कुंचमवर मी सेवा केली आहे. आणि खरंच मला म्हणजे बोलायला शब्द नाही आहेत, मग कसं कसं काय सांगू तुम्हाला, मला समजत नाही आहे. आणि विचार केला तर असा अंगावर काटा येतो. तर ह्याच्यामध्येच ती विराजमान होती आणि हे मी दाखवण्यासाठी कुंचम माझ्या टेबलवर ठेवलं होतं. हे मी पूजत नाही, पूजण्याचं वेगळं आहे. तर आता ह्यावर जर विराजमान झालेली आहे त्यामुळे मी ह्याच्यावर पूजन केलं. आणि आता जेव्हा सगळे तांदूळ वगैरे त्याच्यामध्ये पूजनाचे होते ते काढले तेव्हा ते बाहेर निघालं. म्हणजे माता लक्ष्मीला या कुंचमवर पूजा करून घ्यायची होती आणि तिचं म्हणणं होतं की या कुंचमची स्थापना तू तुझ्या घरी कर. आणि घरी माझ्या तुळशीला काय होतं ना, कधी ती सुकते, कधी ती पानं हे होते, तर माझं ना कधी कधी लक्ष देणं होत नाही. खरं तर एवढ्यात आहे ना कामाच्या लोडमुळे, कामाच्या गोष्टीमुळे ना बऱ्याच गोष्टी दुर्लक्ष होत होत्या. आणि त्या पद्धतीने महालक्ष्मीनी मला ह्या गोष्टी सुचवल्या आणि तिच्या ह्या सुचवण्यामागे जे काही तथ्य होतं ते मला समजलं. आणि आता हे कुंचम जे मी काल परवा तुम्हाला पूजा करून दाखवली, हे कुंचम मी आता आमच्या गौरीसमोर, गौरीच्या आगमनाच्या वेळेस गौरीसमोर याचं पूजन करणार आहे. कारण महालक्ष्मीचा तसा आदेश आहे आणि महालक्ष्मीच्या आदेशानुसार मला ही सेवा माझ्या घरी पण करायची आहे. मी घरी करतेच, करत नाही असं नाही आहे, पण माझ्याकडे ते छोटं जे आहे 3 इंचाचं ते मी देवघरात मांडून ठेवते, म्हणजे ते कायम तिथं मांडलेलं असतं. पण तिचं म्हणणं होतं की हे जे आहे हे तू स्वतःहून दर शुक्रवारी कर आणि हे कुंचम जे कुंचम मोठं आहे ते तू तुझ्या घरी घेऊन जा आणि त्याच्यामुळे महालक्ष्मी स्वतःहून यामध्ये सूक्ष्म रूपात तुळशीच्या रूपाने ती कुंचममध्ये आपोआप आली. कशी आली मला अजूनही माहिती नाही, कोणालाही माहिती नाही आहे. आणि त्यानुसार महालक्ष्मीने सांगितलेला आदेश मी आता पाळणार आहे आणि ही सेवा माझ्याकडे गौरी जेव्हा बसणार आहे तेव्हा 3 दिवस, अखंड 3 दिवस मी ही सेवा करणार आहे. तुम्ही पण नक्कीच करा आणि आपल्या घरात सूक्ष्म रूपात लक्ष्मीचं आगमन करा असं मी 100% म्हणेल. कारण जसं मी तुम्हाला आधीपासून सांगत सांगत आलेली आहे की महालक्ष्मी ही मला लहानपणापासून तिचा मला सहवास आहे आणि अगदी मी 8वीत होते तेव्हापासून मी महालक्ष्मीचे वैभवलक्ष्मी व्रत करते आणि कधीही काही मागण्यासाठी हे व्रत केलं नाही, त्यामुळे आपोआप ती मला सर्व काही देत गेली आणि अगदी 8वीत मी हे व्रत केले. म्हणून आज मी असं सांगू शकते की मला कधी चांगला म्हणजे नवरा मिळावा किंवा असं मुलगा मिळावा, मुलगा व्हायला हवा, मुलगी व्हायला हवी, असं मी कधीच कुठलं व्रत केलं नाही, कधीच कोणत्या गोष्टी केल्या नाही. पण मला माझ्या गोष्टी आपोआप तशा पद्धतीने मिळत गेल्या आणि हे सर्व जे काही झालं ते फक्त आणि फक्त महालक्ष्मीच्या आशीर्वादाने झालं, हे मी खरंच मान्य करते. कारण महालक्ष्मी जर ती आपल्याला आशीर्वाद देत असते ना, तर ती आपल्याला मध्ये आधी अशी प्रचिती दाखवत असते आणि त्याच पद्धतीने ती तुम्हालाही सांगत असते की मी आहे, तू काळजी करू नको, तू तुझ्या पद्धतीने तुझं काम करत राहा, पण ज्या काही गोष्टी आहेत ज्या तुझ्याकडनंही घडायला हव्या तर त्या तू नक्की कर. अशा पद्धतीने तिने मला हे आदेश दिला. आणि खरंच मी तुम्हाला सांगते, तुळशीच्या साठी म्हणजे माझ्याकडनं खरंच हे होत होतं की तुळशीला पाणी घालणे हे ज्या गोष्टी आहेत एवढ्याच जरा कमी झाल्या होत्या. कारण काय होत होतं ना की आता इतका लोड असल्यामुळे आणि मेन म्हणजे तुमचे पार्सल मिळाले नाही ना की मला टेन्शन येतं. म्हणून मी काय विचार करते की नाही, माझ्या ताईंचे पार्सल वेळेवर मिळणं गरजेचं आहे इतर बाकीच्या गोष्टींपेक्षा. त्यामुळे मी फक्त सूर्यनारायणाचा नमस्कार किंवा अशा गोष्टी करायचे म्हणजे बऱ्याच वेळेस राहत होतं. मग अशामुळे तिने ते आदेश दिला मला आणि त्याचमुळे तिच्या आदेशानुसार महालक्ष्मीची सेवा कायम घरात व्हावी आणि त्याचबरोबर विष्णू भगवानांचीही सेवा व्हावी हे मला त्यांनी सुचवलं. आणि तुम्हाला सांगते हे माझ्याबरोबर का झालं, तर मी जी सेवा करते, मी जी महालक्ष्मीची आराधना करते, माझ्याकडे जी काही सेवा आहे म्हणजे ज्याची मी साधना करते, ती साधना मी उघड उघड यूट्यूबवर सांगू शकत नाही, पण ती जी साधना करते याचाच हा चमत्कार होता, जो चमत्कार माझ्याबरोबर घडला आणि महालक्ष्मीने सूक्ष्म रूपात मला दर्शन दिले आणि तिला जे सुचवायचं होतं तिने ते मला सुचवलं. आता मला ते तुम्हाला सांगता आलं की नाही आलं ते मला माहिती नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं मला जे समजायचं होतं ते मी समजून घेतलेलं आहे. महालक्ष्मीला मला जे सुचवायचं होतं ते मला समजलेलं आहे. आणि त्याचबरोबर याचा प्रचार प्रसार करण्यासाठी सुद्धा माता लक्ष्मीने मला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा गोष्टी नक्कीच आपण करत आहोत. आणि ज्या ज्या ताईंना ह्याचे सुंदर सुंदर अनुभव आलेले आहेत तेही आता पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे 100% धनलक्ष्मी कुंचम सेवा ही सेवा इतकी प्रभावी आहे ना की मला खरंच पावलोपावली अशा गोष्टींचे अनुभव येतात. त्यामुळे मीही तुम्हाला सांगेल की घरात काही हवं म्हणून पूजा करण्यापेक्षा आपलं आयुष्य सुखी, सुंदर आणि सौभाग्याने भरलेलं असावं यासाठी जर का केली ना तर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि विविध गोष्टींमध्ये ती तुम्हाला वेगळे वेगळे अनुभव आणि प्रचिती देते. त्यामुळे चला, आजचा माझा हा जो अनुभव होता हा खरंच खूप वेगळा होता. त्याच्यामुळे मला सांगायला तुम्हाला थोडंसं अवघड वाटत होतं, पण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि ते क्लिपही दाखवली की त्याच्यामध्ये ॲक्च्युअली मंजुळा ज्या आहेत त्या अडकल्या होत्या, पण त्या कुठून आल्या होत्या, काय आल्या होत्या त्या काहीच माहिती नाही. पण खरंच आहे, माता लक्ष्मीच्या सहवासाने आजपर्यंत खूप छान छान ताईंशी आपल्या ताई आपल्या इथं ऑफिसला येतात, त्यांच्याशी छान असं रिलेशन तयार झालेलं आहे. बऱ्याच ताई ज्या आहेत त्या सारख्या माझ्याशी गप्पा मारतात, बोलतात, खूप गोष्टी आहेत, अगदी ऑफिसला भेटायला येतात. त्यामुळे खूप सुंदर छान अशी प्रचिती मिळते. आणि तुम्हालाही जरी आपल्या ऑफिसला यायचं असेल, मला भेटायचं असेल तर पुण्यामध्ये केशवनगर मुंढवा पुणे येथे आपलं ऑफिस आहे, नक्कीच येऊ शकता आणि त्याचबरोबर मलाही भेटू शकता आणि तुम्हाला ज्या इतर गोष्टी हव्या आहेत त्याही तुम्ही मला सांगू शकता. चला, आजचा व्हिडिओ एवढाच, भरपूर मोठा झाला आहे छोटा म्हणता म्हणता, तरी पण सगळ्यांनी एवढा पूर्ण ऐकला त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि तुमची जी काही ऑर्डर असेल, ज्या काही गोष्टी असतील त्या व्हॉट्सॲपला सांगा इन्स्टेड ऑफ कॉल करणे, कारण कॉलवर थोडं अवघड होऊन जातं, पण तरी आपण कॉल उचलतो, पण व्हॉट्सॲपला क्विक रिप्लाय तुम्हाला येऊन जातो. ठीक आहे, चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.